नमस्कार, Ratna's Home तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला jawasachi chutney दाखवणार आहे. jawasachi chutney बऱ्यापैकी आता हल्ली कोण खात नाही, पण ती पौष्टिक पण आहे. तुम्ही करून बघा. तुम्हाला साहित्य दाखवते. एक वाटी मी जवस घेतलं, हे नीट केलेलं आहे, मिरची पावडर आणि हा दीड कांडी लसूण आहे आणि मीठ. आपण हे भाजून घेऊया. जवस चांगले खमंग भाजायचे, नाही तर कच्चे लागतात. हे थोडेसे आता तडतडायला लागलेत, अजून थोडेसे कच्चेच आहेत, थोडे अजून आपण भाजूया. एक पाच ते सात मिनटं लागतात भाजायला मंद गॅस गॅसवर. हे चांगले तडतडायला पण लागले आणि त्याला तेलकटपणा येतो. तेलकटपणा आल्यानंतर हे जवस भाजलेत, असा तेलकटपणा येतो त्याला. आपण हे आता काढून घेऊया. हे आता जरा एक दोन ते तीन मिनटं थंड होऊन देऊया. हे जवस आपले थंड झालेले आहेत, आपण बारीक करून घेऊया. हे जवस उखळामध्ये काही बारीक होत नाही आणि करायला गेलं तर हे बाहेर उडून पडतं, त्यामुळे ह्याला मिक्सरमध्येच बारीक करावं लागतं. ह्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. हे दोन चमचे मी मिरची पावडर आणि हा लसूण हा एकत्र का टाकलं का तर ह्याला ते बारीक झालं की मिक्स होतो आणि एकजीव होतो, त्यामुळे मी हे एकत्र बारीक करणार आहे आणि चव पण चांगली लागते त्याच्यामुळे. हे मिक्सरला लावल्यानंतर एकसारखं चालू न करायचा, कमी जास्त कमी जास्त मिक्सर करून बारीक करायचं, त्यामुळे तेल पण चांगलं सुटतं आणि चटणी पण चवीला चांगली लागते.
ही अशी एकसारखी होते आणि तेल पण छान सुटतं त्या जवस बियाला. तर आपण असंच करून थोडीशी अजून बारीक करून घेऊया. वास खूप ह्याचा छान येतोय. अजून थोडीशी बारीक करणार आहे मी. ही आपली चटणी तयार झाली.